महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक कामकाजासाठी नियुक्त करण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांना कारणं दाखवा नोटीस बजावूनही कर्तव्यावर हजर न झालेल्या कर्मचाऱ्यांविरोधात फौजदारी गुन्हा दाखल करण्याची कार्यवाही सुरू करण्यात आली असल्याचं आयुक्त तथा निवडणूक अधिकारी सौरभ राव यांनी नमूद केले. निवडणूक ही अत्यावश्यक आणि संवैधानिक प्रक्रिया असून त्यामध्ये नियुक्त करण्यात आलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी आपली जबाबदारी पार पाडणं बंधनकारक आहे. मात्र काही कर्मचाऱ्यांनी वारंवार सूचना देऊनही तसंच कारणं दाखवा नोटीस बजावूनही कर्तव्यावर हजर न राहता शासकीय आदेशाचं उल्लंघन केल्याचं निदर्शनास आले. या प्रकरणी संबंधित कर्मचाऱ्यांवर लोकप्रतिनिधित्व अधिनियम तसंच संबंधित कायद्याअंतर्गत फौजदारी स्वरूपाची कारवाई करण्यात येत असून यापुढेही निवडणूक कर्तव्यात कसूर करणाऱ्यांविरोधात कठोर पावलं उचलली जातील असा इशाराही आयुक्तांनी दिलाय. ठाणे महापालिकेच्या आगामी निवडणुका पंधरा जानेवारी रोजी होत असून निवडणूक प्रक्रिया पारदर्शक, सुरळीत आणि निर्भय वातावरणात पार पडण्यासाठी प्रशासन कटिबद्ध आहे. त्यामुळे नियुक्त कर्मचाऱ्यांनी कोणतीही सबब न देता निवडणूक कर्तव्यावर वेळेत हजर राहावं, अन्यथा कठोर कायदेशीर कारवाईला सामोरे जावे लागेल, असंही आयुक्त तथा निवडणूक अधिकारी सौरभ राव यांनी स्पष्ट केले.